हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना आला की मस्त गोडधोड पदार्थांची रेलचेल सुरू होते. तर आज आपण असाच एक मस्त गोड पदार्थ करणार आहोत, रवा नारळ बेसन बर्फी. आणि निमित्त आहे आपले 1 लाख सबस्क्रायबर झाल्याचं. तर आज आपण 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार केला आहे आणि हे सगळं शक्य झालं केवळ तुमच्यामुळेच, म्हणून तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि अशीच साथ देत राहा, म्हणजे आपले 1 मिलियन सबस्क्रायबर व्हायलाही वेळ लागणार नाही. ही जी आज आपण बर्फी करणार आहोत ती अगदी सोपी आहे, पटकन होणारी आहे आणि अगदी परफेक्ट रेसिपी आहे. म्हणजे याच प्रमाणात तुम्ही जर ही बर्फी केली तर अजिबात चुकणार नाही. नारळी पौर्णिमेला करू शकता, गणपतीला करू शकता किंवा कुठल्याही सणाला करू शकता. भरपूर दिवस टिकणारी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की करून बघा. आता करायला घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता बर्फी एकदम परफेक्ट झालेली आहे, अजिबात चिवट चिकट झालेली नाही आहे, वरूनही छान कोरडी झालेली आहे, मस्त सुपर सॉफ्ट झालेली आहे. तुम्ही जर याच प्रमाणात बर्फी केली तर तुमची ही बर्फी अशीच होईल. तरी बर्फी करण्यासाठी इथे मी 1 कपभर बारीक रवा घेतलेला आहे. माझ्याकडे पण बारीक रवा नव्हता, मी जाड रवा मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. यामध्ये मी अर्धी वाटी बेसन घालून घेते. सुरुवातीला बेसन आणि रवा आपण अजिबात तूप न घालता कोरडंच भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवायची आहे आणि साधारण रवा आणि बेसन भाजल्यावर जसा मस्त सुगंध येतो तसा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप न घालता असं कोरडंच भाजून घेतलं की तुपाचा व्यवस्थित अंदाज येतो आणि गरजेपेक्षा जास्त तूप वापरलं जात नाही. तर साधारण 7-8 मिनिट भाजल्यावर याला छान सुगंध यायला लागलेला आहे. आता इथे मी अर्धा वाटी तूप घेतलं आहे. या तुपापैकी जवळजवळ 80% तूप मी आता सुरुवातीला यात घालून घेते आणि उरलेलं तूप आपण थोड्या वेळाने वापरणार आहोत. आता तुपामध्ये रवा आणि बेसन आपण छान खमंग भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून रवा बेसन थोडासा रंग बदलेपर्यंत आणि मस्त खमंग सुगंध येईपर्यंत भाजत राहूया. जितकं रवा बेसन छान भाजू तितकी ही बर्फी मस्त चविष्ट होते. तर साधारण 7-8 मिनिट भाजल्यावर तुम्ही बघू शकता इथे रंग बदललेला आहे आणि आमच्या घरात मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता यामध्ये उरलेलं तूप घालूया आणि पुन्हा 5-7 मिनिट हे आपण छान भाजून घेऊया. तर अजून 7-8 मिनिट हे रवा बेसन मी छान भाजून घेतलेलं आहे. आता याला हळूहळू तूप सुटायला लागलेलं आहे, म्हणजे रवा बेसन अगदी व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपण 1 कपभर डेसिकेटेड कोकोनट घालून घेऊया. आजकाल हे डेसिकेटेड कोकोनट कुठल्याही वाण्याच्या दुकानात अगदी सहज उपलब्ध असतं, पण तरीही जर तुम्हाला हे डेसिकेटेड कोकोनट नाही मिळालं तर तुम्ही सुकं खोबरं किसून थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि ते वापरू शकता. आता हे खोबरंही आपण रवा बेसनसोबत 2-3 मिनिट छान परतून घेऊया, म्हणजे तेही छान भाजलं जाईल.
आता हे खोबरंही 2-3 मिनिट मी रवा बेसनसोबत छान भाजून घेतलं आहे. या बर्फीला अगदी मस्त खव्यासारखी चव यावी म्हणून यामध्ये आपण पाव वाटी मिल्क पावडर घालतो आहोत. मिल्क पावडर घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडर घातल्याने बर्फीच्या चवीत नक्कीच फरक पडतो, मस्त लागते. आता या मिल्क पावडरच्या झालेल्या गुठळ्या आपण थोड्या मोडून काढूया. तर इथे आपलं बर्फी करायचं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. हे मी एका ताटात काढून घेते आणि याच कढईत मी आता 1.25 कप साखर घेते आहे. यामध्ये आपण पाव कप पाणी घालून घेऊया. आपण 1 कप रवा, 1 कप डेसिकेटेड कोकोनट आणि अर्धा कप बेसन घेतलं आहे. टोटल 2.5 कप, त्याच्या अर्ध म्हणजे 1.25 कप आपण साखर घेतलेली आहे. या साखरेचा आपल्याला एकतारी पाक करून घ्यायचा आहे. यात पाण्याचं प्रमाण अगदी कमी आहे, त्यामुळे पाक बनायला अजिबात वेळ नाही लागत. साखर वितळली आणि असा फेस आला की अगदी एखाद मिनिटातच पाक बनतो. चमच्यावर घेऊन असं सोडल्यावर थेंब अगदी हळूहळू पडत असेल तर समजायचं की पाक होत आलेला आहे. आता आपण बोटांनी चेक करूया. तर इथे अगदी परफेक्ट एक तार येते आहे. कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसलं नाही, पण बोटांनी चेक केल्यावर अशी एक तार आल्यावर गॅस बंद करायचा. आता यामध्ये मी बारीक कुटलेली वेलची पावडर घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता वडीचं मिश्रण घालून घेऊया. लक्षात असू द्या, इथे आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. पाकामध्ये वडीचं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला हे मिश्रण जरी पातळ वाटत असलं तरी जसं जसं गार होईल तशी ही वडी अगदी परफेक्ट सेट होते. इथे एका ट्रेला मी तूप लावून घेतलं आहे, त्यामध्ये बटर पेपर लावून घेते. आता हे जे वडीचं मिश्रण आहे ते यावर काढून घेऊया. स्पॅट्युलाने व्यवस्थित पसरवून घेऊया. स्पॅट्युलाच्या ऐवजी एखाद्या वाटीला मागच्या बाजूला थोडंसं तूप लावून वरचा सरफेस तुम्ही प्लेन करून घेऊ शकता. आता हे मिश्रण थोडंसं ओलसर असतानाच यावर थोडा सुकामेवा घालून घेते, म्हणजे सुकामेवा अगदी व्यवस्थित चिकटतो. असा थोडा वरून सुकामेवा घातला की बर्फी दिसायला खूप छान दिसते. तर आता साधारण 10 मिनिट आपण ही बर्फी बाजूला ठेवून देऊ, म्हणजे थोडी गार होईल. 10 मिनिटांनी बर्फी थोडी गार झाली आहे, म्हणजे आता कापण्यासारखी झालेली आहे. अजून जास्त गार झाली तर बर्फी कापली जाणार नाही, त्यामुळे बर्फी थोडी सेट झाली की लगेच कापून घ्यायची. बर्फी व्यवस्थित कापून झाली की पूर्ण गार होईपर्यंत म्हणजे साधारण 1 ते 1.5 तास ही बर्फी व्यवस्थित सेट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर साधारण 2 तास बर्फी अगदी व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. बर्फी अगदी छान सेट झाली आहे. बटर पेपर लावल्यामुळे काढायला अगदी सोपं जातं. तर तुम्ही इथे बघू शकता बर्फीचे पीस अगदी पटकन वेगळे होत आहेत.
तर यातली एक बर्फी तुम्हाला मी काढून दाखवते. बर्फी अगदी परफेक्ट झाली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी मोहनथाळसारखं टेक्स्चर आलेलं आहे. मला तोडूनही दाखवते. येस, अगदी परफेक्ट बर्फी झालेली आहे. मोहनथाळ करताना जास्त तुपाचा वापर होतो, पण इथे आपण अगदी कमी म्हणजे अर्धा वाटीच तूप वापरलेलं आहे.
तर आज केलेली रवा नारळ बेसन बर्फी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह.